आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सर्वपक्षीय खासदार करणार ऑपरेशन सिंदूरचा जागर. ऑपरेशन सिंदूर हे भारताचे लक्षणीय यश ठरले आहे. दहशतवादाविरोधातील लढाईमध्ये भारताने संपूर्ण जगाला आपल्या समाजाचे दर्शन घडविले आहे. त्याचबरोबर विविध माध्यमातून भारतीय एकात्मतेचे दर्शन देखील अवघ्या जगाला घडले आहे. आता राजकीयदृष्ट्या एकमेकांचे शत्रू असले तरी देशाच्या बाबतीत ऐक्य दर्शविण्याची तयारी सर्वपक्षीय खासदारांकडून करण्यात आली आहे. सर्वपक्षीय खासदार जगभरातील विविध देशांमध्ये जाऊन ऑपरेशन सिंदूरचा जागर करणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय खासदार जगभर प्रवास करून त्यांच्या देशाने दहशतवादाविरुद्ध मिळवलेल्या कामगिरीबद्दल जगाला सांगतील. यासाठी सर्व पक्षांच्या खासदारांना वेगवेगळ्या शिष्टमंडळामध्ये समाविष्ट केले जाईल. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानला चांगला धडा शिकवला आहे. सरकार आणि लष्कराच्या या कृतीचा विरोधी पक्षांना संपूर्ण पाठिंबा मिळाला आहे. विचारसरणी वेगवेगळ्या असू शकतात, पण जेव्हा शत्रूला धडा शिकवण्याची वेळ येते त्या विरोधी पक्षांसह संपूर्ण देश एक झाला आहे.
मंगळूर समुद्रात मालवाहू जहाज बुडाले. गुरुवारी पहाटे मंगळूरच्या नैऋत्येस सुमारे 60 ते 70 नॉटिकल मैल अंतरावर एक मालवाहू जहाज बुडाले आहे. भारतीय तटरक्षक दलाने समुद्रातून MSB सलामतच्या 6 जिवंत क्रू सदस्यांना यशस्वीरित्या बचावले आहे. 14 मे रोजी पहाटे 12:15 वाजता ICGला MT epic Susui या प्रवासी जहाजाकडून संकटाचा इशारा मिळाला. खरं तर या जहाजाने कर्नाटकातील सुरतकल किनाऱ्यापासून सुमारे 52 नॉटिकल मैल अंतरावर एका लहान बोटीत 6 जणांना जिवंत पाहिले होते. इशारा मिळताच परिसरात नियमित गस्त घालत असलेले ICG जहाज विक्रमला तातडीने त्यांच्या मदतीसाठी पाठवण्यात आले. ICGने तातडीने कारवाई केली आणि सर्व 6 जणांना डिंगीमध्ये शोधून समुद्राकडून बाहेर काढले आहे. समाजकंटकांना अटक करण्याच्या मागणीसाठी मुस्लिम बांधवांचा एल्गार. बेळगाव तालुक्यातील संती बस्तवाड गावातील मशिदीत कुराण आणि हदीस या धर्मग्रंथांना जाळणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक करण्याची मागणी करीत मुस्लिम समुदायाने शुक्रवारी बेळगावातील चन्नम्मा सर्कल येथे मोठे आंदोलन केले आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. तत्पूर्वी दुपारची नमाज पूर्ण झाल्यानंतर लोक मशिदी आणि दर्ग्यामधून थेट चन्नम्मा सर्कलमध्ये एकत्र आले. न्यायालयाच्या आवारागत असलेल्या अंजुमन संघटनेच्या आवारात आणि कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे मोठ्या संख्येने लोक जमा झाले. त्यानंतर सर्वांनी एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. निषेध मोर्चात त्यांनी विविध प्रकारच्या घोषणा दिल्या, तसेच आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. कित्तूर मार्गे धारवाड बेळगाव नव्या रेल्वे मार्गासाठी 80% प्रक्रिया पूर्ण. कित्तूर मार्गे बेळगाव धारवाड या नव्या रेल्वे मार्ग उभारणीसाठीचे काम हाती घेण्यासंदर्भातील 80% प्रक्रिया पूर्ण झाली असून उर्वरित 20% अल्पावधीत पूर्ण होईल आणि त्यानंतर येत्या 6 महिन्यात या रेल्वे मार्गाच्या उभारणीच्या कामाला सुरुवात होईल, अशी माहिती बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांनी दिली. शहरातील कित्तूर चन्नम्मा सर्कल येथील आपल्या कार्यालयामध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी याबाबतची माहिती दिली. याबाबत ते म्हणाले की, बेळगावचे तत्कालीन खासदार कैलासवासी सुरेश अंगडी यांनी जो कित्तूर मार्गे बेळगाव धारवाड असा नवा रेल्वे मार्ग मंजूर करून घेतला होता, त्यासाठी आवश्यक असलेली भूसंपादनाची प्रक्रिया गेल्या 2-3 वर्षात झाली नव्हती. मात्र आता सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर या मार्गाचे सर्वेक्षण होऊन व इतर सर्व प्राथमिक कामे अंतिम टप्प्यात आली आहेत. आता फक्त 20% काम शिल्लक असल्याचे त्यांनी सांगितले. संती बस्तवाड प्रकरणात पोलीस निरीक्षकावर निलंबनाचा बडगा. संती बस्तवाड येथे धर्मग्रंथ विटंबना आणि चोरी प्रकरणी बेळगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे CPI Manjunath Hiremath यांना निलंबित करण्यात आले आहे. कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत त्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बेळगाव पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी निलंबनाचा आदेश बजावला आहे.
संती बसवाड गावात झालेले प्रकरण हाताळण्यात पोलीस निरीक्षकांना अपयश आले आहे. धर्मग्रंथ विटंबना प्रकरणी कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. त्यानुसार ही कारवाई केल्याचे पोलीस आयुक्तांनी सांगितले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.